kalyan पूर्वेतील सूचक नाका ते नेतिवली हा रस्ता प्रचंड रहदारीचा असून या रस्त्याच्या आजूबाजूला 5 ते 6 शाळा आहेत. शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेस या रस्त्यावर हजारो विद्यार्थी ये जा करत असतात. ऐन रहदारीच्या वेळेस रस्ता ओलांडताना अनेकदा या रस्त्यावर विद्यार्थ्यांचे अपघात देखील होतात. 2 दिवसांपूर्वी एका 13 वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याला रस्ता ओलांडत असताना त्याला एका रिक्षाने धडक लागली. सुदैवाने या धडकेत विद्यार्थ्यास जास्त दुखापत झाली नाही. रहदारीच्या वेळेस या रस्त्यावर वाहतूक पोलीस तैनात करण्यात यावे अशी मागणी पालकवर्गाकडून गेल्या अनेक महिन्यांपासून केली जात आहे. मात्र वाहतूक पोलीस याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. त्यामुळे नाहक विद्यार्थ्यांना पालकांना जीव मुठीत धरून या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. पोलिसांनी नेतिवली ते सूचक नाका परिसरात वाहतूक पोलीस तैनात करावेत अशी मागणी आता पालक वर्गाकडून जोर धरू लागली आहे.
माझं नाव मनोज शिवाजी वाघमारे, मी राहायला सूचक नाका येथे आहे आणि सूचक नाका परिसरात कमीत कमी 5 ते 6 शाळा आहेत. चक्की नाक्याला 2 ते 3 आणि लोकघरामध्ये 5 ते 6 शाळा आहेत. नेतिवलीची एक आहे. अशा अनेक शाळा या 2-3 नाक्यावरती आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचं म्हणजे पोलीस प्रशासनाचं लक्ष नसतं याच्यावरती आणि वाहतूक पोलीस नसतात इथे. त्याच्यामुळे अपघात होऊन अनेक लोकांना इथे जीव गमवायची वेळ आली. आताच माझा पोरगा मयूर वाघमारे यांचाही ॲक्सिडेंट नेतिवली सूचकच्या मध्ये झाला आणि तेव्हाही कोणत्याच प्रकारची सुरक्षा यंत्रणा नसते इथे. तर माझ्या मुलाचा जीव जाता जाता वाचला आणि माझ्या मुलाच्या दाताचा अर्धा दात तुटलेला आणि इतर होटामध्ये आणि पायाला मुक्कामार लागून माझा मुलगा जखमी झाला. याच्यासाठी मी त्यांना काल पत्र दिलेलं आहे की हवालदार नेतिवली आणि सूचक या परिसरात ठेवावा. त्यासाठी मी त्यांना पत्र दिलेलं आहे. तर काही कारवाई करतील त्यांच्याकडे माझं गांभीर्यपूर्वक लक्ष आहे. आता तुम्ही खरी परिस्थिती आणि आकोदेखी बघू शकता की ही मुलं कोणत्या पद्धतीने रस्ता क्रॉस करून येतात, कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा नाही आहे. याच्या पहिले मी 6 महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं, स्पीड ब्रेकर लावणार असं प्लास्टिकचे त्यांनी सांगितलं होतं, पण कुठल्याही प्रकारची सुव्यवस्था नाही आहे. त्याच्यामुळे मुलांचे जीव धोक्यात आहेत हे 200%.
Bureau report, Janshakti, Kalyan.